जिल्ह्यात घरफोडीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीत 81 ठिकाणी घरफोड्या झाल्या. त्यापैकी फक्त 20 घरफोड्यांची उकल झाली आहे. घरफोडीतील मुद्देमालाचा आकडा कोट्यावधीत आहे, तर उकल झालेल्यातील गुन्ह्यातील हस्तगत रक्कम मात्र लाखात आहे. त्यामुळे घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस दल सपशेल फेल ठरल्याचं दिसून येत आहे.
यंदा जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यांच्या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात 81 ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. त्यांचा तपास मात्र संथ गतीनं सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी यातील घरफोडीच्या काही घटना उघडकीला आणल्या. मात्र दाखल झालेल्या गुन्ह्यांच्या तुलनेत फक्त 20 गुन्हे उघडकीला आलेत. दाखल झालेल्या गुन्ह्यात 1,57,29,141 रुपये इतकी मालमत्ता आणि रोकड चोरीला गेल्याची नोंद आहे. तर उकल केलेल्या 20 गुन्ह्यात केवळ 24,65,155 रुपये इतकाच मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागलाय. याचाच अर्थ 3 महिन्यातल्या घरफोडीच्या घटना उघडकीस आणण्यात पोलीस दल अयशस्वी ठरलंय. फक्त 20 गुन्हे उघडकीस आल्यानं उर्वरित 41 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पोलीस दल अपयशी ठरल्याचं स्पष्ट झालंय.